पिढीचा आणि ह्या चौथ्या पिढीचा चालू असलेला हा जामून आहे. आज आबा जामून खायचं काय?
आणि मग
काळे
काम करून दिलं, यांचं चॅनल मॉनिटाईज केले एक हे कीर्तनाचं.
होय, बर बर बर.
मग आम्ही तर तुम्हाला गोड करतो म्हणलं की.
नाही पण पाडलं नाही तुमचं तर.
चला मग अशा प्रकारे आज तुम्हाला मी मस्तपैकी जामून चारतो. आणि जामून आणि
तसं काय नाही बरं का, हे आपले मित्र आहेत, ह्यांचं करून दिलं. आणि तुमचं बी असं एखादं चॅनल असेल, पेंडिंग पडलं असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, मी नक्कीच तुम्हाला मदत करेल. मी कुठलाही चार्ज घेत नाही, काळजी करू नका.
दोस्तांनो, हे आमचे सहकारी मित्र असल्यामुळं ते माझी चेष्टा करायला लागलेत. आता तुम्ही खरंच समजताल की यांची फी एवढी आहे का? त्यांनी कुठलीही फी घेत नाहीत. मला जसं सहकार्य केलं तसं तुम्हाला पण ते सहकार्य करतात. जर काय आडी अडचणी असतील तर तुम्ही तुमच्या माझ्या चॅनलवर मेसेज करून सांगा की ह्यांनी अशी अडचण आहे, म्हणून माझे सहकारी मित्र तुमची अडचण काढून टाकतील.
दूर
आणि दुसरं, यांना खास मी यांनी माझ्या चॅनल आज मॉनिटाईजला दिलेलं असल्यामुळे यांना गोड तोंड करणार आहे. आणि त्याच्यानंतर मला अर्निंग चालू झाली की मस्तपैकी यांना भाग्यश्री नाही काय, भाग्यश्री आता जुनं झालंय, अजून कुठलं फेमस झालं का बघू आपण त्या हॉटेलवर जाऊ.
भाग्यश्री आपल्या आपणच आणून करू वाट्यावरचं मटण.
नसं तर एक काम करू आपण, वाट्याचं मटण करू आणि शेतात बनवू.
आबा करते तर भारी सगळ्यात. पानसट झालं सगळं भाग्यश्री ही होय.
शेतात मस्तपैकी आबाच्या हस्ते भाजी बनवू.
आबा आबा काय व्हायला माहित आहे का, आबाने लय ठिकाणी चव घेतली आहे, त्याच्यामुळं काय झालं आता डबल जाऊन तिथं डायरेक्टच त्या मॅनेजरला त्या वेटरला बोलायला लागले, तिथं काय फळक पाणी आणतो का हे असं,
हा हा,
हा
उगं कुठं तर व्हायचा पचका आपला.
म्हणजे कसं झालंय, आबाने एवढ्या ठिकाणी जेवण केल्यामुळं आबाच्या तोंडाची चव ही झाली आता.
हा हा हाय लेवलला गेली आहे.
काय म्हणजे चव हाय लेवलला गेली.
म्हणजे ते काय झाले, तिरंगावर जेवण केलं त्यांनी, त्या तिरंगावर जेवण केल्यापासून ती नुसतं तिरंगाच बघतात.
हा हा, फेमस झाले.
मग दुसरीकडे कुठं बी न्या, तिथं एकदा का होईना एक वाक्य बोलणार की बाबा आयला तिरंगावर लय भारी होतं.
हा, मग प्रोफेशनल जेवणांना आता ही व्हायले.
हा, त्याच्यामुळे बाकीचं जेवण काय त्यांना रुचना आता, त्याच्यामुळे हाताने आपल्या आपण बनवू.
तर मित्रांनो ठरलंय बरं का, आमचं ठरलंय वाट्यावरच्या जेवणाचा एकदा तरी बेत करायचा आणि तो पण आबाच्या हस्ते.
हा
तर आता सध्याच्या घडीला एक छोटीशी भेट म्हणून त्यांना इथलं तुळजापूरचं फेमस काळे स्वीट मार्ट मधलं जामून आज मी आबाला आणि आमचे सहकारी मित्र अण्णासाहेब कोळेकर पाटील यांना फेमस जामून चारणार आहे. तर आवर्जून यायचं तुम्ही पण जामून खायला. चला तर मग जाऊ काळे स्वीट मार्ट मध्ये.
चला आबा.
चला की.
नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आलेलो आहोत आपण 100 वर्षाची परंपरा असलेला काळे स्वीट मार्ट. ही काळे स्वीट मार्ट जे आहे ते आता सध्याच्या घडीला चौथी पिढी चालू आहे. चौथ्या पिढीचं अजूनही जसं पहिलं नाव होतं तसंच अजून आहे. आणि इथलं फेमस म्हणजे काळे स्वीट मार्ट. यांच्याकडे चांगल्या प्रतीचा एकदम जबरदस्त जामून मिळतो. आणि यांचं विशेष खास म्हणजे हे बर्फी बर्फी पण इथली फेमस आहे.
तर आज आम्ही आमच्या सहकारी मित्रांना काळे स्वीट मार्ट मधलं जामून चारणार आहोत. मला काय म्हणता तुम्ही, तुमची किती पिढी आता?
चौथी.
चौथी पिढी.
माझी तिसरी, मुलांची चौथी.
मुलांची तुमच्या चौथी.
चौथी, माझी तिसरी.
हे हॉटेल कधी चालू केलंय?
1930 मध्ये.
तर मित्रांनो, हे जे हॉटेल आहे ते 1930 मध्ये म्हणजे यांच्या आजोबांनी चालू केलेलं आहे.
आजोबांनी चालू केलेलं.
पुढे वारसा त्यांच्या वडिलांनी केला आणि त्यांच्या वडिलांनंतर यांचा वारसा अजून चालू आहे. आता यांच्या पुढं यांच्या मुलांनी हे हॉटेल ताब्यात घेतलेलं आहे, म्हणजे पुढं मुलं पण आता हेच व्यवसाय करत आहेत. तर अजूनही जशी 1930 ला चव होती तशीच आजही या हॉटेलची चव आहे. तर चला आज आपण इथलं जामून आणि बर्फी खाऊयात. आबा चला की मग तुमच्या आवडीचा जामून खाऊ घालतो. या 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 मग या.
पेढा.
हा पेढा इथला आहे फेमस झालेला आणि हे आहे जामून. बघा, एकदम शुगर फ्री आहे, कमी साखरेचा आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचा आणि ह्या चौथ्या पिढीचा चालू असलेला हा जामून आहे. अजूनही पहिला जसा फेमस होता तसाच फेमस आहे. आबा, कसा आहे जामून?
चांगला. चांगला.
जसं तुमच्या काळात याची क्वालिटी होती, ज्यावेळेस तुम्ही लहान लहान असताना या हॉटेलमध्ये येत होतो, तुम्ही इथं पहिले येऊन इथलं जामून खाल्लेलं आहे.
खाल्ले की. खाली हॉटेल होतं तेव्हा बी खाल्ले.
सौदागर अण्णाचा असताना.
हा.
सौदागर अण्णा असताना तुम्ही इथं जामून खाल्लेला आहे, बरोबर आहे का?
हम्म.
तशीच तेव्हाची क्वालिटी आणि आजच्या क्वालिटीमध्ये काय बदल आहे का, कसा आहे?
नाही नाही, हाय हाय.
काय आहे?
क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे ना?
हम्म.
मस्तपैकी क्वालिटी आहे, जबरदस्त आहे. शुगर आहे का नाही त्यात? शुगर फ्री
काय नाही सर.
म्हणजे साखर कमी आहे का म्हणलं?
हम्म, हम्म.
हा, जास्त गोड नाही ना?
हाय हाय. नाही.
बर पटेल, जामूनच घ्यायचं का दुसरं अजून काय काय घ्यायचं?
दुसरं काय, इथलं फेमस आहे तीच खाणार का?
इथलं फेमस आहे. मग माझं काय म्हणणं आहे, कमीत कमी एक 4-5 प्लेट खावे अशी माझी इच्छा आहे.
10 प्लेट खाता.
हा,
हे चिकन प्लेटच्या तिथं तिथं म्हणत ना तुम्ही.
हा.
अजून प्लेट घ्या.
तुम्ही काय करा.
जिगरी घ्या म्हणायचं होय आबा.
हा. बर, आज तुम्ही काय करा, आजचा दिवस हा जामुनवर घालवा.
बर, नाही आम्हाला बी नाही ना महिनाभर खायचं.
पमो पमो जग तिकडे ठेव. काय करा तुम्ही आज दोघे बी आजचा दिवस जामुनवर घालवा आणि थोड्या दिवसात तुम्हाला लॉलीपॉप देतो, चायनीजचा लॉलीपॉप.
आपण हातानं बनवायचं, वाट्यावरलं मटण आणायचं.
हा, बरं, वाट्यावरचं मटण करू.
हा, हातानं बनवायचं.
हं? हा, तुम्ही भाजी बनवायची आणि कोंबडी कोण पकडणार?
मी बनवितो. मी.
बर, आबा कोंबडीला पळते.
किती पळू द्यावं हे.
हा, बर बर, आपण एकदा बनवूच वाट्यावरचं मटण.
हम्म.
हा, घ्या जामून घ्या.
हम्म. अरे मला
कसं आहे मित्रांनो, बरेचशा वर्षानंतर मी आज या हॉटेलमध्ये आलेलो आहे. अगदी लहान असताना या चौकामध्ये हे काळे स्वीट मार्ट होतं आणि हे काळे स्वीट मार्ट पहिलं एक जुन्या पद्धतीचा वाडा होता.
अजून काय तुझ्या
म्हणजे ज्यावेळेस मी इथं सुरुवातीला पहिल्यांदा जामून खायला आलो त्यावेळेस यांचे वडील होते, जे की आम्ही त्यांना अण्णा म्हणत होतो. त्यांच्या वडिला सौदागर अण्णा त्यांचं नाव होतं, मग अण्णा आम्ही त्यांना म्हणत होतो. मग अण्णा पूर्ण दिवसभर सकाळपासून सायंकाळपर्यंत अण्णा हे दरवाजात उभा राहायचे आणि प्रत्येक येणाऱ्या गिरायकाला रामराम असेल, नमस्कार असेल असं करून आतमध्ये एंट्री सर्वांना होती. आणि त्याही काळात म्हणजे मी अगदी लहान होतो, 1995ला मी तुळजापूरमध्ये आलो. त्यावेळेस इथं जी क्वालिटी होती ती क्वालिटी आजही आहे, परंतु बदल एवढाच झाला आहे की तो वाडा होता आणि आता छोटे छोटे पार्टिशनमध्ये दुकान झालेलं आहे. इकडं आमच्या उजव्या साईडला मोठ्या मोठ्या कढया चालायच्या, 100-100 किलोच्या कढया चालायच्या आणि अगदी लाकडाचा जाळ असायचा त्याच्या खाली, गरम गरम ताजे ताजे जामून असायचे. परंतु आता जमान्यानुसार बदल झालेला आहे, परंतु चव तेच आहे. चौथ्या पिढीतही बघायला गेलं तर जामूनची जी चव आहे ती तेच आहे. आणि आम्ही इथं बऱ्याच वर्षानंतर आलोय, त्यांना आम्ही बोललो, पहिले येत होतो, त्याच्यामुळं यांची जी मुलं आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला ह्या अशा पद्धतीच्या जामूनच्या, बघा तुम्ही, जामून एकदम मोठे आहेत, गरम गरम आहेत, ताजे आहेत. आणि इकडे जामून दिलेला आहे, पेढा दिलेला आहे, खारा दिलेला आहे. मस्तपैकी त्याचा आपण आस्वाद घेऊया.
घ्या तुम्ही तर खावा आधी.
आपल्या सगळ्या सगळं
पहिलं त्यांचं.
आज आपल्यासोबत काळे स्वीट मार्टचे मालक आहेत. नमस्कार. तुमचं नाव?
माझं अनिल सदावर काळे.
अनिल सौदागर काळे. तुमच्या आजोबाचं नाव काय होतं?
गोपीनाथ आबा काळे होते.
हां, त्यांनी हॉटेल चालू केलं.
त्यांनी 1930ला हॉटेल चालू केलं त्यांनी सुरुवातीला. त्यांच्यानंतर आमच्या वडिलांनी सांभाळलं, तेव्हा त्यांच्यानंतर मी सांभाळलो आता. म्हणजे माझ्या तर तिसरी पिढी आहे. असं आपला मोठा पूर्ण वाडा होता असा पूर्ण.
हां.
आता हे कालांतराने हे झालं, डिवायडेशन झालं सगळं, म्हणजे वडिलांच्या नंतर सगळं डिवायडेशन झालेलं आहे.
हां. त्यावेळेस तुमच्या इथं मोठ्या मोठ्या कढया चालायच्या.
आहेत ना, अजून पण आहेत का आहेत.
हां, मग आता फक्त बदल एवढाच झाला की पहिलं जे चुलीवर चालायचं
ते आता गॅसवर झालेलं आहे.
आता गॅसवर झालेलं आहे. आणि पहिलेचे बी आचार्य जे होते ते पण आता वयामानानुसार त्यांचं पण हे झालेलं आहे.
आता कालानंतर बदलत
हां, क्वालिटी जशी आहे तशीच आहे, कसं काय?
क्वालिटी ठेवली आपण ते पहिले सगळे आता जसं म्हणजे पिढीन पिढ्या होत आलं, आपण त्यातच राहिल्यामुळं सगळं तेच राहिलं ना, आपणच करत राहिलो ना सगळं.
हां, नाही पण कसं असतं एक समजा तुमच्या तर वडिलाच्या नंतर तुम्ही घेतलेलं आहे तर क्वालिटीमध्ये बदल होत असते, कारण त्यांच्या हाताची चव आणि तुमच्या हाताची चव यामध्ये फरक असते.
हो. कारण आपण ते मेंटेनन्स करत गेलो ना, आजोबांची वडिलांनी मेंटेनन्स करत गेलो, वडिलांची मी मेंटेनन्स करत गेलो, असं म्हणजे सगळ्या गोष्टी असं झालं ना.
मग आजच्या घडीला तुम्हाला ग्राहकाला काय सांगावं असं वाटतंय?
काय नाही, जी पहिली जी क्वालिटी आहे ती आता सुद्धा आहे आपली.
हां.
आणि आपल्या जामूनमध्ये आणि पेढ्यामध्ये कुठंच फरक पडलेला नाही अजून तर, गिऱ्हाईकाच्या ह्याच्यात पण नाही आणि क्वालिटीत पण फरक पडलेला नाही. त्याच्यामुळे गिऱ्हाईक आपलं डोळे झाकून येते आणि हे करतंय, गुलाबजामुन ते आणि पेढा पण घेऊन जाते असं.
कसं आहे, तुमच्या हॉटेलचं नाव आम्ही आत्तापर्यंत ऐकून आहे आणि ज्यावेळेस बी सोलापूर असेल, कर्नाटक असेल किंवा इतर भागातून जे काही लोक येतात ते पहिलं करून तर तुमच्या दुकानाचा पेढा घेतल्याशिवाय ते जात नाहीत.
जातच नाही.
अजूनही जसं पहिल्या रांगा लागत होत्या,
बंद हॉटेल बंद असलं तरी पण ते थांबून घेऊन जातात असं.
हां, पहिल्या जशा रांगा लागत होत्या तशाच अजून पण रांगा लागत आहेत.
आज पण लागतात
त्याच्यामुळं तुमचं जे पेढा आहे ते पहिल्यापासून फेमस होता, अजून पण फेमस आहे, बरोबर आहे?
अजून. आणि आपण क्वालिटी ती ठेवल्यामुळं गिऱ्हाईक कसं हे करत नाही, विसरत नाही असं, म्हणजे हे करत नाही.
तर मित्रांनो, हे जे काळे स्वीट मार्ट आहे, हे काळे स्वीट मार्ट तुळजापूर शहरामध्ये अगदी प्रशस्त एरियामध्ये भवानी रोडला ज्यावेळेस आपण आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येत असाल तर बसस्टँडपासून अगदी 500 मीटरच्या आतमध्ये भवानी रोडला हे दुकान आहे.
आणि या चौकाचं नाव आहे दीपक चौक. आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या रस्त्याला हे काळे स्वीट मार्ट आहे. अगदी फेमस आणि प्रसिद्ध आहे. इथं चांगल्या प्रकारचा पेढा, जामून, खारं, अजून जिलेबी, सर्व प्रकारचे आयटम इथं बघायला मिळते, खायला मिळते. स्वादिष्ट आहे, एकदम तुम्हाला गरम गरम मिळते. तर एक वेळेस तुम्ही काळे स्वीट मार्टला अवश्य भेट द्या. नमस्कार.